अ, योग वेदांत सेवा समिती सातारा यांच्याकडून आपल्या संस्थेच्या बांधकामासाठी अ, म्हणजे उधार आपल्याला पन्नास हजार रुपये त्यांनी दिले होते, तर ते आज आपण त्यांना परत करतो आहे. त्यांनी ते लेटर पॅडही दिलं आणि खूप त्यांचे धन्यवाद, कारण त्यांनी एवढे दीड वर्ष आपल्याला बांधकामासाठी उसने म्हणून एवढे पन्नास हजार रुपये दिले. तर सर्व समितीचे सर्व जे समितीचे जेवढे पदाधिकारी आहेत त्या दिवशी म्हणजे सगळे होते, आता नाहीत पण सर आलेले आहेत, तर तरी पण मी सर्वांचे धन्यवाद मानतो.
हम्म.
सर्वांनी हे जेवढे आम्हाला मदत केली पन्नास हजाराची उसने म्हणून, तर एवढे दीड वर्ष कोणी बिनव्याजी कोणी ठेवत नाही.
हम्म.
गावाकडे दहा हजार म्हणले तरी व्याजाने म्हणतात, पण तुम्ही एकही रुपया व्याज न घेता उसने म्हणून एवढी संस्थेला मदत केली, त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. आणि हे सरांसोबत समोर मी हे परत करतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की धन्यवाद.
ज्ञानदेव तुकाराम नाथ महाराज की जय की जय. धन्यवाद.